नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sunita Savale या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाचे अतिसंभाव्य प्रश्न घेतलेले आहेत. हे प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 25 प्रश्न घेतलेले आहेत. हे प्रश्न प्रिव्हियस इयरचे प्रश्न आहेत. हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत मित्रांनो, तुम्ही या प्रश्नांचा वारंवार अभ्यास करा. अशा प्रकारचेच प्रश्न TET परीक्षेमध्ये विचारले जातात. आपण 25 प्रश्न घेतले आहे. 25 प्रश्नांपैकी तुम्ही किती बरोबर सोडवतात ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, वेळ वाया न घालवता आपण प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, अध्ययनात पठारावस्था पुढीलपैकी कोणत्या कारणांमुळे होते? आपण थोडा वेळ थांबू, तुम्ही ॲन्सर देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अ, ब आणि क फक्त, म्हणजेच अभिरुची कमी होणे, एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करणे आणि क म्हणजेच कौशल्याचा कठीण भाग अभ्यासणे. तर या प्रश्नाचं योग्य आन्सर आहे अ, ब आणि क. हे तीनही पर्याय बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक 2, लहान वस्तू व मोठ्या वस्तू एकत्र ठेवल्या तर लहान वस्तूंचा एक व मोठ्या वस्तूंचा एक असे दोन गट दिसतात. हे बाह्य उद्दीपकांच्या वर्गीकरणाच्या कोणत्या तत्वानुसार जाणवते? तर या प्रश्नाचा आन्सर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सादृश्यता. प्रश्न क्रमांक 3, बालकाच्या व्यक्तिमत्वावर परिणाम करणारा बाह्य घटक खालीलपैकी कोणता? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, संस्कृती. प्रश्न क्रमांक 4, दोन्ही परिस्थितीमध्ये कौशल्य, माहिती, तंत्रे, मनोवृत्ती इत्यादी घटक जर समान असतील तर एका परिस्थितीतील अध्ययन हे दुसऱ्या परिस्थितीतील अध्ययनास मदत करते. ही समान घटक उपपत्ती कोणी मांडली? मित्रांनो, तुम्ही प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, थॉर्नडाईक. प्रश्न क्रमांक 5, वर्गातील आंतरक्रियांचे स्वरूप खालीलपैकी कोणत्या प्रकारचे असते? तर या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो तुम्ही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, वरील सर्व, म्हणजेच शिक्षक वर्गसमूह, शिक्षक विद्यार्थी, विद्यार्थी विद्यार्थी हे तीनही ऑप्शन बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक 6, अध्ययनातील अवधान प्रक्रियेचे वैशिष्ट्य खालीलपैकी कोणते नाही? तर या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, खूप दीर्घकाळापर्यंत एखाद्या बाबींवर अवधान टिकवता येते.
प्रश्न क्रमांक 7, बालकेंद्रित शिक्षणाचे तत्व खालीलपैकी कोणते नाही? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो तुम्ही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, शिस्तबद्ध. प्रश्न क्रमांक 8, खालीलपैकी कोणती व्याख्या चुकीची आहे? तर मित्रांनो, आपल्याला खाली काही व्याख्या दिलेल्या आहेत, तर या व्याख्यांमधून आपल्याला चुकीची व्याख्या कोणती आहे ते ओळखायचं आहे. पर्याय क्रमांक 1 बघू आपण. गतानुभवाचे पुनरुज्जीवन म्हणजेच स्मरण होय, ही व्याख्या बरोबर आहे. शरीर व मनाची प्रक्षुब्ध उत्तेजित अवस्था म्हणजेच भावना होय, तर ही भावनेची व्याख्या बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक 3, इतर लोकांशी संपर्क निर्माण करणारी क्षमता म्हणजेच भाषा होय, तर ही भाषेची व्याख्यासुद्धा बरोबर आहे. तर ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, एखादे कार्य करण्याची बालकाची क्षमता म्हणजेच अभिक्षमता होय, तर ही व्याख्या आपली चुकीची आहे. प्रश्न क्रमांक 9, ई लर्निंग काय आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो तुम्ही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सुधारणा अभ्यासक्रम. प्रश्न क्रमांक 10, एका शिक्षिकेच्या लक्षात येते की वर्गातील एका विद्यार्थ्याला चौरस काढणे अवघड जात आहे. यावरून शिक्षिका असे अनुमान लावतात की त्या विद्यार्थ्याला षटकोन काढणे अवघड जाईल. शिक्षिकेच्या वरील तर्क खालीलपैकी कोणत्या विकासाच्या सिद्धांताला अनुसरून आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो तुम्ही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, विकास हा क्रमबद्ध रीतीने होत असतो. प्रश्न क्रमांक 11, रिकामी जागा बालकांमध्ये विविध अक्षमतांचा समूह असतो की ज्याच्यामुळे अशा बालकांना भाषण ग्रहण, भाषा आकलन, भाषा अभिव्यक्ती आणि गणितीय क्षमता यांच्या संपादनात दोष जाणवतात. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अध्ययन अकार्यक्षम. प्रश्न क्रमांक 12, अनुभवपुंज सिद्धांताचा जनक खालीलपैकी कोण आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हर्बार्ट. प्रश्न क्रमांक 13, अध्ययन उपपत्तीची आवश्यकता का भासते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अ, ब, क, ड हे सर्व ऑप्शन बरोबर आहेत.
अ पाहू आपण, आपले अध्ययन अध्यापन कोणत्या तत्वावर आधारित आहे याचे तार्किक समर्थन देण्यासाठी. ब, कोणत्या कारणास्तव आपण अध्यापन पद्धतीचा वापर करतो याचे तार्किक समर्थन देण्यासाठी. क, नवीन अधिक उपयुक्त सामान्यीकरण अस्तित्वात आणण्यासाठी. आणि ड, निरीक्षणक्षम घटनांचे भाकीत आणि वर्तन करण्यासाठी. तर हे चारही ऑप्शन बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक 14, थॉर्नडाईकच्या संयोजनवादी उपपत्तीमध्ये भुकेल्या मांजरावर प्रयोग केल्यावर अध्ययन प्रक्रियेची पुढीलपैकी कोणती वैशिष्ट्ये दिसून येतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, प्रेरणा, शोधनात्मक हालचाली, योगायोगाने यश, यशामुळे दृढीकरण. प्रश्न क्रमांक 15, अनुवंशापेक्षा परिसर म्हणजेच शिक्षण व सुसंस्कारमय वातावरण व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीत महत्त्वाची भूमिका बजावतो असे मत कोणी व्यक्त करून प्रयोगाने सिद्ध करून दाखवले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो तुम्ही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, हेवर्ड वॅटसन. वॅटसन यांनी सिद्ध करून दाखवलेले आहे. प्रश्न क्रमांक 16, गिलफोर्ड यांनी बुद्धिमत्तेचे स्वरूप ज्या संरचनेच्या आकारात मांडले आहे त्याच्या खालीलपैकी 3 मिती कोणत्या? या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, आशय, क्रिया आणि निर्मिती. गिलफोर्ड यांनी या 3 मिती त्यांच्या संरचनेत मांडलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक 17, इतरांच्या क्षमता, कमतरता समजून घेणे, त्यांना योग्य प्रकारे समजावून देता येणे, इतरांच्या दृष्टिकोनातून विचार करणे, दुसऱ्यांच्या भावनांचा सन्मान करणे ही सर्व लक्षणे खालीलपैकी कोणत्या भावनिक क्षमतेची आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तदनुभूती. प्रश्न क्रमांक 18, स्मरणाचा प्रमुख घटक ग्रहण यावर परिणाम करणारा एक घटक म्हणजेच व्यक्तीची मनोघडण यामध्ये खालीलपैकी कोणती बाब येते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मानसिक पक्वता. प्रश्न क्रमांक 19, धारणेचे मापन करताना खालीलपैकी कोणती पद्धती वापरली जात नाही? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला शोधायचं आहे. खाली काही पद्धती दिलेल्या आहेत, त्यापैकी कोणती पद्धती ही वापरली जात नाही ते आपल्याला शोधायचं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पठण पद्धती. तर पठण पद्धती ही धारणेचे मापन करताना वापरली जात नाही.
प्रश्न क्रमांक 20, शैशवावस्थेतील मुलांच्या सामाजिक कौशल्याच्या विकासाबाबत खालीलपैकी कोणते विधान वैशिष्ट्य सांगते? तर या प्रश्नाचं योग्य आन्सर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर लहान मुलं जे असतात ते इतरांचे लक्ष वेधून घेत असतात. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, इतरांचे लक्ष वेधून घेतात. प्रश्न क्रमांक 21, बड्या व्यक्तीबरोबर काढलेले फोटो, तिचे आपल्याला आलेले एखादे पत्र इतरांना दाखवून छाप पाडण्याचा प्रयत्न करणे म्हणजेच रिकामी जागा संरक्षण यंत्रणेचा वापर करणे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तादात्म्य. प्रश्न क्रमांक 22, सन 1990मध्ये भावनिक बुद्धिमत्तेची उपपत्ती जॉन मेयर व रिकामी जागा यांनी मांडली. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पीटर सॅलोव्ही. मित्रांनो, पीटर सॅलोव्ही व जॉन मेयर यांनी भावनिक बुद्धिमत्तेची उपपत्ती ही 1990मध्ये मांडलेली आहे. प्रश्न क्रमांक 23, चित्रपट पाहून झाल्यानंतर बऱ्याच दिवसांनी चित्रपटातील एखादा प्रसंग जशाच्या तसा आठवणे, एखादा पाहिलेला क्रिकेटचा सामना मनपटलावर जशाच्या तसा साकार होणे हे खालीलपैकी कल्पनेच्या कोणत्या प्रकारामुळे घडते? तर या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पुनरुत्पादक कल्पना. प्रश्न क्रमांक 24, खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने अनुवंशासंबंधी संशोधन करून अनुवंशाचे नियम मांडले? तर या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ग्रेगॉर मेंडल. प्रश्न क्रमांक 25, किशोरवयातील मुलांच्या शारीरिक विकासाबाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ग्रंथिरसांमुळे शरीराच्या सांगाड्यावर परिणाम होतो. तर अशा प्रकारे आपण 25 प्रश्न पाहिलेले आहेत. या 25 प्रश्नांपैकी तुमचे किती प्रश्न बरोबर आहेत हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.